दोनच पाहिजे.
दोनच पाहिजे, जे काय आणून दे. आता तू म्हणतेस तर तुझ्यासाठी मला तेवढा करावाच लागेल.
मग
पण एक प्रॉब्लेम आहे यार.
आता कुठला प्रॉब्लेम आहे?
समजा तू आंबे खाल्लीस आणि तुला पोरबाळ झाले तर पोरबाळ तुला होतील, आई तुला म्हणतील, पण बाबा का आंब्याला म्हणतील?
किती छान बोललास तू. खरंच बाबा आपल्याला म्हणतील ना ते.
अबे हकलेचे कांदे, कोण सांगितलं होतं तुला आंबे खाल्ल्यानं पोरं होतात म्हणून? ए, मी नाही सांगितलं, मी वाचलं, पाहिलं, ऐकलं म्हणलं.
आता वाचलं पाहिलं असेल पण सांगितलं कुणी? तुला सांगितलंस ना?
मी त्यानं सांगितलं ते तुला सांगितलं, पण तू शिकली सवरली, तुला अक्कल पाहिजे थोडीशी.
आता मी कशाला आपली अक्कल लावू? तू सांगत होता आणि मला अक्कल लावण्याची काय
काय गरज आहे? बरोबर आहे. तुझ्या आज्याला आंबे खाल्लेला बरोबर झाले. गोष्ट सांगतेस का तू? असंच आता प्रत्येक घरी एक एक आंब्याचं झाड नसतं आलं का? आणि लोकांनी लग्न केलं असतं. अरे आपल्या देशातले संत आहेत, महापुरुष आहेत, त्यांनी सांगितलं, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नाही. आणि एखाद्याने सांगितलं आंबे खाल्ल्यानं पोरतात, त्याच्यावर पटकन विश्वास तुमचा. अरे संत गाडगे महाराजांनी सांगितलं माहिती आहे का की नवसाने पोरं होती तर कशाला लागे पती? निसर्गाचा नियम आहे तो. त्याच्या पलीकडे जाता का तुम्ही? कोणत्या आजाने सांगितलं आंबे खाल्ल्यानं पोरं होतात म्हणून? 150 आणि कुठली
खरं बोललास तू.
असं देऊ का रे? दोन चारीला म्हणतो खरं बोललास का? दिमाग खराब सगळं. इकडे लग्न नाही होणार, तुझा बाप मागे मागे लागतो, काय करा काय कळत नाही.
काय करायचं रे? हे बघ, तुझ्याशी जर लग्न नाही झालं ना माझं तर मग काही खरं नाही.
हा,
कारण माझे बाबा मुलगा बघायला गेले आणि आज ते मला घेऊन सुद्धा येणार आहेत.
काय सांगतेस?
आणि त्याने जर मला बघितलं तर मला पसंत केल्याशिवाय राहणार नाही.
हा हा
अरे पसंत केल्याशिवाय राहणार काय, तो पसंत करणारच आहे मला.
हा, मर्डर करून टाकीन तुझ्या बापाचा, तुझा नाही यार, तुझ्या पोराचा मर्डर करून टाकीन, सांगून ठेवतो मी.
पोराचा ना
हो
तसंच कर, त्याचे ना असे तुकडे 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 कर,
हा, मी स्वतः लहान लहान तुकडे तुकडे करतो आणि तुकड्या तुकड्यां जेलमध्ये जातो आणि तू आंबे खातो तिकडे.
तुकडे तुकडे कर. नाही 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 नाही, नको करू तुकडे, नको करू.
काही लोक सांगतो
ए रूपा, ए पोरी दार उघड,
मले खाऊन नाही तुझा बाप चांगला बोलत होतो.
आता संपलं सगळं, आता काय खरं नाही आपलं.
म्हणजे कदाचित पट्ट्या घेऊन गेला असेल आम्हाला.
अरे दार उघड,
तसं काय त्याला घेऊन आला असेल. आता काय करायचं रे?
थांब, एक काम करतो मी आता, मस्त्याच करतो मी, इथंच थांबतो आता, पळत नाही.
मस्त म्हणजे अरे इथं थांबशील तर ते ओरडतील ना माझ्यावर.
बोंबलू दे तुझ्या बापाची ना त्या पोराची जिरवतो मी आता.
हे बघ, तू काय करणार आहेस नंतर?
ए दार उघड.
ते मला माहित आहे. भांडे घासत आहे मला, भांडे घासत
काय
तुझ्या बापाची अशीची तशी माझी तवरायची येऊ दे त्याला आता.
पाहिलं तेव्हा घासत आहे घासत आहे.
अरे पण आता तू कुठं?
एक काम करतो मी, टेबलाच्या मागे लपतो, मग पाहतो परिस्थिती काय आहे.
टेबलाच्या मागे.
अरे नाही दिसत ना, मी एवढ्या जाऊन लागतो ना, काळजी नको करू तू. मी पाहतो तुझ्या बापाची अशीची तशी माझी चौऱ्यांची. हो हो, लपलो का लपलो?
झाला दरवाजा खोलून? अरे आता तर कशी काय अजिबात लपणार नाही. दिसशील नाही का मला?
बरोबर आहे.
अरे दरवाजा उघड. तोडतो मी दरवाजा. या गात कसं लावा कमी.
रुपा, मी दिसतो का?
आता काय राहिलं?
दिसतो
त्याला कसा मुर्दा कशी काय तर नक्की दिसशील.
नाही? नाही, मी विचारतो.
खाली टाक मुंडा.
हो हो. ए रुपा,
आता काय राहिलं तुझं? काय राहिलं आता?
सांगू नको मी इथे लपलाय म्हणून.
अरे देवा, अरे मीच लपवते तुला, मी कशाला सांगू काय म्हणून?
हो ते झालं, मग इकडे काय करते?
मूर्ख तू आहेस, मला मूर्ख म्हणतोस.
दरवाजा उघडली का? दरवाजा उघडली? जाऊ नको, मी आहे म्हणून. खाले खाले.
या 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 या. कसा काय वाटला रंगमाल? हा
हा, छान, सुंदर, अति सुंदर, पण दिशा उलटी आहे.
हा
हा, छान रंगरंगोटी आहे घराची.
हा, बसा बसा, निश्चिंत बसा, काय गडबड करू नका. मी तुमच्याविषयी बोलतो. हा, लवकरच बोलतो.
लवकर लवकर.
काय काय आहे?
हा? बापरे, जशी का माझी माय असल्यासारखी हे करून राहिली. विचारत आहो ना मी, तर मग कपडे खिचण्याची काय आवश्यकता आहे?
हा, विचारा विचार.
थोड्या काही काऊन करता तुम्ही काचावल्यासारखे?
मी कुठं खिचले तुमचे कपडे?
एक तर माझी पोरगी कशी आहे माहित आहे.
लवकर.
इकडे
काय आहे तिकडे बोला.
इकडे ना. हा बोलवता काय वाटते की नाही वाटते?
आहे नाही तुम्ही कुठे गेली आहे का?
मग एक धोतर सोडू का
सोडा सोडा, कशाला धोतर सोडताय तुम्ही?
तर मग खिचता कशाला तुम्ही?
अरे कुणी, हे बघा, मी तुमचे कपडे खिचले नाहीये.
खिचत नाही तर खिचले नाही म्हणून. अरे विचारतो विचारत आहोत तुमच्याविषयी, पण थोडस पद्धतशीर दमादमाने विचारावं लागत.
हो मी,
धोतर खिचून तर धोतर खिचायला फुटलं गिटलं तर माझी आपत नाही करायची.
हा विचारा, दमादमानं विचारा.
विचारत आहोत
काय बोलताय?
तुला पाहायला आले ते.
मला पाहिलं, मला काय झालं?
हा
चांगली धडधाकडच आहे मी.
असं घोड्यासारखी वाढली आहे मग.
पण बाबा, अहो मी अजून लहानच आहे ना माझ्या.
हा दुधावरची आहे, दुधाची बाटल आणजो, आणून देतो चुपूर चुपूर. ऐकते तेव्हा यांच्याशी लग्न करायचं आहे.
काय मी आणि ह्या घुबड पाठीशी लग्न?
हा हा. आलेल्या पाहुण्याशी तसं बोलायचं नाहीये.
हा, मग कसं नाही
हा मी सांगत आहो, माझ्या मताप्रमाणे करायचं तू.
असं?
हा मजा वाटते नाही का? हा म्हणजे आतापासून ते तुम्ही खिचणं सुरू केलं मजा वाटते. अहो काय चालवलं काय तुम्ही?
अहो काय बोलावं तेच कळत नाही मला.
अरे मी तुम्हाला काय बोलावं ते कळत नाही. मी तुमच्या विषयी
अहो मी चुपचाप इथे बसलेलो, तुम्ही काय बोलताय ते बोला ना लवकर.
मी बोलत आहो ना, तुम्ही खिचता का तुम्ही?
अहो मी तुम्हाला नाही खिचलं.
लवकर करा, लवकरच करत आहो ना साहेब. लोक पडून बिडून जाईल. माणूस मुलगा माणूस पहिल्यांदाच.
हे बघा, मी काही केलेलं नाही. काय ते कामाचं लवकर बोला.
या पाहुण्याने सरबत घेऊन ये.
हे बघा, मी यांच्याशी लग्न करणार नाही सांगून ठेवते.
करणार नाही म्हणजे खटपट केलं मला.
असं फटफटी तुम्हाला मिळणार आहे ना, मग तुम्ही करा ना लग्न, मला कशाला करायला सांगता?
हा मग एक दोन नाही, माझ्या रागच नाही पाहिजेस तू. मग पण मला पाहिजेच नाही कसं मारलं तर.
मारताय मारताय ही मारतात ते आईला घाबरतात ते नाही सांगा मारलं.
काय सरबत घेऊन ये, सरबत आण.
शरबत हो बापरे!
हा साला जिकडून तिकडून हे करते का
ही मुलगी तुमचीच आहे ना?
नाही माझी ना गावच्या लोकांची. का बोलता का जी तुम्ही?
अहो तुमच्या वळणावर दिसत नाही ना म्हणून म्हटलं.
माझ्या वडिलावर मायवर गेली येते. ए जास्त गडबड करायची नाही. पाहुण्याने बरोबर पाहुण्याला करायचं हे करायचं आहे. पाहुण्यानं म्हणला बरोबर इथं बस म्हणायचं तर झोपून जायचा.
असं म्हणजे बस म्हणला तर झोपून जायचा.
हा हा सरबत प्या, बिलकुल ऐश करा. मी आहो, काय काळजी करू नका. आणि मी आहो ना,
ग्लास खाली आहे, इथे सरबत नाही आहे.
घेतल्या तरी सरबत नाही. एक तर घेताच घेता, म्हणजे सरबत नाही नाही नाही. याची काय आपोआप सवाल? अरे आवडलं असेल तर पुन्हा मागवून देतो ना मी.
माझी थट्टा करायला आलात का इथं?
अरे तुम्ही माझी थट्टा करता, कपडे खिचता, तुम्ही धोतर खिचून राहिला. आता पोरीने सरबत आणलं, घेतलं का? नाही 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 नाही.
अहो, तुमच्या मुलीनं ग्लास खाली आणलेला आहे, सरबत नाही आहे त्यात.
अजी आवडलं असेल तर पुन्हा मागवून देतो ना मी.
अहो, मी पिलंच नाही तर कसं सांगणार की मी पिलाय म्हणून?
ते सरबत आवडलेला पुन्हा होणार.
शरबत हो आहे.
हा हा करू रे बा या पोरीचं एकदा तर लग्न झालं ना.
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की मला थोडी घाई आहे, लवकर जायचं आहे.
हा
काय ते लवकर आटोपा.
घाई आहे म्हणजे काय हे हो? हा घाई आहे म्हणजे काय? तुम्ही म्हणल्याबरोबर पोरगी तुमच्या मागोमागच घरी येईल कशी? काय पद्धती राहतच नाही. तुला सांगतो, गडबड करायची नाही, बिलकुल गडबड करायची नाही. हा मी म्हणेन तसं वागलीच पाहिजे बिलकुल. हा काय करायचं काळजी करायची मी काय काळजी करायची नाही.
अहो, पुन्हा खाली आहे ग्लास. काय चालवलं काय तुम्ही?
हा प्रश्न तुम्हाला बघायला पाहिजे का काय चालवले तुम्ही? अरे आवडत असेल तर पुरा गंज लावतो तुमच्या तोंडाला.
हे बघा,
नाही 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 घेतात घेता नाही नाही घेतात नाही.
अहो, एक थेंब सुद्धा घेतलेला नाहीये.
अरे गिलास.